करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या कंझारभाट वसाहतीतील हातभट्टी दारू अड्ड्यांवर राजारामपुरी पोलिसांनी आज सकाळी कारवाई केली. या कारवाईत लाखांचं रसायन आणि साहित्य नष्ट केलं. या प्रकरणी प्रकाश बागडे, प्रमोद बागडे, मंगला बागडेकर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
करवीर तालुक्यातील मोरेवाडी इथल्या कंझारभाट वसाहतीत हातभट्टीची दारू बनवली जाते. जमिनीमध्ये टाक्या बांधून अत्यंत निकृष्ट दर्जाची गावठी दारू या हातभट्ट्यात तयार केली जाते. ही घातक दारू जीवावर बेतू शकते. या हातभट्ट्यांवर पोलिसांकडून वारंवार कारवाई होते, तरीही या ठिकाणी दारू बनवण्याचं काम सुरूच आहे. आज सकाळी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, राजेंद्र वडर, संदीप निळपणकर यांनी अड्ड्यांवर छापा टाकून गावठी दारू बनवणारे हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. रसायन, लाकूड, कोळसा आणि इतर साहित्य नष्ट केलं. या प्रकरणी प्रकाश बागडे, प्रमोद बागडे, मंगला बागडेकर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले.